आपल्या समोर ठेवता येईल की जेणेकरून मानवजात, मनुष्यजात, प्राणीजात सुखी होईल, समाधान होईल. म्हणून अशा प्रकारे दुर्गुणांचा नाश करायचा आणि सद्गुणांचा स्वीकार करायचा, म्हणजे अंगीकारायचे सद्गुण. जे चांगले विचार असतील, संतांचे विचार असतील, ज्ञानाचे विचार असतील, ते विचार आपण आत्मसात करायचे. आपल्या काही काळामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या भारतभूमीवर संपूर्ण महाराष्ट्राला हे तत्वज्ञान केलं आहे. वेगवेगळ्या शब्दामधून, वेगवेगळ्या परिभाषेमधून आणि वेगवेगळ्या आपल्या बोलीचालीमधून, आचरणातून हे दाखवण्याचा प्रयत्न केला, बाबा तू मानव आहे आणि मानवाने मानवासारखं जगलं पाहिजे आणि अनेकाला जगू दिलं पाहिजे, हे मानवाचं कर्तव्य आहे. काही वेळेला काय होतं, मानवामध्ये पशुचा वास होतो आणि पशुचा वास झाल्यानंतर मग ते मानव वर्तन सोडून पशुवर्तन चालू होतं. म्हणून पुन्हा पुन्हा परमेश्वराला अवतार घ्यावा लागतो आणि पुन्हा पुन्हा भगवद्गीता सांगावं लागते, पुन्हा पुन्हा तत्वज्ञान सांगावं लागतं. जे लयास गेलेलं तत्वज्ञान ते भगवंत पुन्हा अवतार घेऊन, वेगवेगळ्या रूपामध्ये अवतार घेऊन, वेगवेगळ्या नामाभिधान अंगी करून आणि वेगवेगळ्या शैलीमध्ये परमेश्वर अवतार धारण करून हे सांगतात की जेव्हा तुला या ठिकाणी जन्माला घातलं ते चांगलं करण्यासाठी, जीवाचं कल्याण करण्यासाठी, जीवाचं आत्म आत्म उद्धार करण्यासाठी, याचसाठी परमेश्वर पुन्हा पुन्हा अवतार घेऊन सांगतात की या भूतलावर जेवढं चांगलं करता येईल तेवढं चांगलं करावं. द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण महाराजांनी अवतार धारण केला आणि अनेक जीवांना भगवद्गीतेच्या माध्यमातून तत्वज्ञान सांगितलं, समोर ठेवलं. कौरवांचा नाश करून सज्जनांचं रक्षण कर केलं. कौरव, दुष्ट कौरव त्यांचा निर्दाळण करून, नाश करून पांडवांचं रक्षण केलं. हे कृष्ण अवतारामध्ये परमेश्वराचं कार्य, ईश्वराचं कार्य त्या द्वापार युगामध्ये आमच्या समोर श्रीकृष्ण महाराजांनी ठेवलेलं आहे. अर्जुनाला निमित्त करून गीता सांगितली, एकट्या अर्जुनाला सांगितली का? अर्जुनाला निमित्त करून संपूर्ण मानव जातीला तत्वज्ञान रूपी ग्रंथ आमच्या समोर ठेवला की तुझं याच्याने चांगलं होण्याची, मानस माणूस घडवण्याची ही गीता आहे, माणूस घडवण्याचं हे शास्त्र आहे, माणूस तयार करण्याचं हे शास्त्र आहे. माणूस जन्माला येतो पण माणुसकी ही जन्माला आणावी लागते, तेव्हा तो माणूस होतो.
आणि माणुसकी जर जन्माला आणली नाही तर पशुवत जीवन आपलं. अशा विचाराची, चांगल्या विचारांची वृद्धी जर झाली नाही, पशुसारखं जर वर्तन असलं, पुच्छ विना पशु म्हणजे पशुला शेपूट असते आणि याला शेपूट नाही, पण पशुच आहे. म्हणून जे चांगलं करता येईल ते आपल्याला चांगलं घेण्याचा प्रयत्न या ब्रह्मविद्याशास्त्रामधून भगवंताने सांगितलेला आहे. द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण महाराज अवतार धारण केला आणि त्रेतायुगामध्ये श्री दत्तात्रय प्रभूने अवतार धारण केलेला आहे. प्रश्न समर्पक आहे, उत्तर बी समर्पक आहे. प्रश्न आपल्या हृदयाचा ठाव घेणारे आहे आणि उत्तर बी आपल्याला तशाच पद्धतीने द्यावा लागणार आहे. आपण ऐकतो आणि इथं सोडून देतो. तसं न करता ही जन्माची शिदुरी आहे. जसं एक वेळेची शिदुरी तुम्ही रानात घेऊन गेला ते दिवसभरामध्ये तुम्हाला पुरते, तशी ही तत्वज्ञानाची शिदुरी आपल्या जवळ ठेवायची आहे, पुन्हा पुन्हा याचा उपयोग करायचा आहे, परमेश्वर ज्ञानाचा उपयोग करायचा आहे, त्याच्या स्मरणाचा उपयोग करायचा आहे.